सद्गुरू पै माऊली, मातोश्री माई यांना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सत्साधक आपण सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आपण आज जे साधनेच्या वेळेला पुन्हा पुन्हा तीन वाक्य लक्षात घ्यायचा प्रयत्न करत होतो. आहे ते चैतन्य आहे, दिसतं ते चैतन्य आहे आणि जाणतं ते चैतन्य आहे. आहे ते चैतन्य हे पुन्हा पुन्हा आपल्या लक्षात घेण्यासाठी मनातल्या मनात ते बॅक ऑफ the mind असं जे म्हणतो ना आपण, सतत आपल्या मागे मनातल्या मनात हा भाव सतत असला पाहिजे की सर्वत्र चैतन्य म्हणजे काय, जे आहे ते चैतन्य आहे, जे जे दिसतं ते चैतन्य आहे, जाणतं ते चैतन्य आहे. आपल्या ठिकाणी जाणणं चालू आहे आणि प्रत्येक रूपारूपाच्या ठिकाणी जाणणं चालू आहे. म्हणून ज्याला आपण चिंतन म्हणतो, चिंतन म्हणजे चिंतन साधना असं जे सांगतो, तर आपलं सगळं लक्ष ज्यावेळेला ह्या अंगाने सतत चिंतनात राहील की ते चैतन्य आहे, दिसतं ते चैतन्य आहे, जाणणं चालू आहे ते चैतन्याचं जाणणं चालू आहे, पाहणं चालू आहे ते चैतन्याचं पाहणं चालू आहे, ऐकणं आहे ते चैतन्याचं ऐकणं आहे. आणि सतत चैतन्य भाव हे सतत जितका जास्त वेळ आपल्या मनामध्ये घोळवत राहील तेवढं मन स्थिर होत जाईल. मन स्थिर व्हायला हवं, पुन्हा लक्षात घ्यायचं आहे. चैतन्यच आहे हा जितका दृढ भाव होत जाईल तितकं मन स्थिर होईल, तितकं मन शांत होईल. मन अस्थिर होण्याचं कारणच हे आहे की प्रत्येक दृश्यादृश्यात आपण गुंतत जाऊन वाहत जातो, नुसतं पाहत नाही तर तिथे गुंततो आणि गुंततो ते वाहत जातं आणि त्यामुळे मन अस्थिर होतं.
एकाच ठिकाणी जेव्हा मन स्थिर होतं, म्हणजे चैतन्य स्वरूपच आहे, हा जो एकत्वाचा भाव आहे, हा एकत्वाचा भाव जितका स्थिर होतो तिथे विवेक जागृत होतो. विवेक ह्याचा अर्थच विश्वात एक जो आहे तो विवेक, हा भाव ज्याच्याकडे सतत असतो की सर्व विश्वात चैतन्यच आहे. त्यामुळे विविधतेत आनंद घ्यायचा आहे, पण आपण विविधतेत गुंतत जातो. एखादं शॉपिंग करायला मॉलमध्ये गेल्यानंतर कशा हाल असतात आपले बघा, आपल्यालाच लक्षात येत नाही. हे पाहतोय, ते पाहतोय, ते पाहतोय, ते पाहतोय, आणि काय घ्यायला गेलं ते विसरलं, नको नको ते घेत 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 घरी येतो. म्हणजे वाहत कसं जातो की एवढं चकाचक सगळे हे दिसतं दृश्य जगत, आणि त्यात इतके आपण गुंतून जातो. आपल्याला नेमकं काय घ्यायचं आहे की आपल्याला नेमकं कशासाठी आलो आहे हाच विसर होतो. म्हणजे हे चांगलं वाटतं घेतो, ते चांगलं वाटतं घेतो, आणि मग घरी आल्यावर वाटतं उगीच घेतलं. म्हणजे तसंच ते मॉलचं नाही, प्रत्येक क्षणोक्षणी तसंच होत असतं आपलं. आपण उगीच काहीतरी बोलत असतो, उगीच काहीतरी ऐकत असतो, उगीच काहीतरी करत असतो, मग त्याच्यातून आउटपुट काय निघतं असंही नाही, तो वेळच गेलेला असतो. म्हणून स्थिर मनाने जेव्हा पाहता येतं त्यावेळेला हा बॅक ऑफ the mind तुमच्या प्रत्येकाकडे जर हे असेल की आहे ते चैतन्य आहे, दिसतं ते चैतन्य आहे, जाणतं ते चैतन्य आहे. मग त्या चैतन्य भावातून एकत्वातून जेव्हा पाहायला लागतो तेव्हा तिथे भेद उरत नाही किंवा आवडतं न आवडतं हा भावही राहत नाही. तिथे केवळ एकच आहे आणि सर्वांचं भलं होत आहे हा भाव आला की तिथे मन स्थिर राहतं. सतत भलं होत आहे, भलं होत आहे हा एक दुसरा भाव म्हणजे तो स्वतःकडे असला पाहिजे. मनात विचार भलेपणाचा, आणि त्याच ज्या क्षणी एखाद्याला मदतीची गरज त्या क्षणी मदत करणं ही ॲक्शन तिथे झाली पाहिजे. म्हणजे वर्तमानात मदत केली तर बरी, नंतर अरे त्याला मदत करायला पाहिजे होती, वेळ गेला, कळलं ना. म्हणून वर्तमानात राहणं, वर्तमानात राहण्यासाठी सतत हे चैतन्य स्वरूपच आहे. हे चैतन्य स्वरूपाचा जेव्हा भाव व्हायला लागतो तेव्हा ते वर्तमानात राहता येतं.
जितके वर्तमानात राहण्याची सवय लागेल तितकं मन स्थिर राहील, आणि जितकं हे मन भूतकाळ आणि भविष्याकडे वळेल तितके मन अस्थिर होईल. म्हणून प्रत्येक क्षण स्थिर मनाने पाहता आलं पाहिजे. मन स्थिरच असं राहिलं पाहिजे, काही हो समोर स्थिर मनाने पाहता आलं पाहिजे. त्या स्थिर मनामध्ये सगळे उपाय आहेत. स्थिर मनामध्ये शांती आहे, स्थिर मनामध्ये आनंद आहे, स्थिर मनामध्ये सुख आहे, स्थिर मनामध्ये ज्ञान आहे. अस्थिर मनामध्ये त्याच्या विरुद्ध सगळे अज्ञान आहे, अशांती आहे, असमाधान आहे, असुख आहे. म्हणून उपाय आहे, पण तो उपाय प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या ठिकाणी तो धारण केला पाहिजे की आहे ते चैतन्य स्वरूप आहे. हा एकच उपाय आहे की जिथे मन स्थिर राहू शकतं. म्हणून शरीराचं जितक्या वेळाला सहज भान घेता येईल तितकं भान जाणीवपूर्वक घ्यायचं आहे. नकळत नेणीपूर्वक भान असतंच, पण जितकं शरीराला जाणीवपूर्वक जाणायला लागलं आणि तिथे चैतन्याचा भाव धरला तर मन शांत होतं, स्थिर होतं. हा प्रयोग करून बघा, प्रत्येक क्षणोक्षणी हा प्रयोग करता आला. म्हणून श्वासाकडे पहा म्हणतं म्हणजे काय, श्वासाकडे पाहताना सुद्धा चैतन्यच आहे, कारण श्वासाला कोण जाणतं? चैतन्य जाणतं. जाणीव किंवा चैतन्य दोन्ही शब्द एकाच अर्थाने वापरायचे. म्हणून गेले 2 दिवस म्हणजे आज का आजचा तिसरा दिवस, चैतन्यच आहे हेच सांगतोय आणि हेच आपण विसरतोय. क्षणाक्षणाला विसर आहे. जरासं काहीतरी आपण बोलायला लागलो की सगळ्या गोष्टी विसरतो. काय विसरतो? चैतन्य आहे विसरतो, बाकीच्या सगळं आठवतो. पण चैतन्य जर आहे इथं धरून बसला तर मन शांत होईल, मन स्थिर राहील, बोलणं कमी होईल. म्हणून इथे हा बदल आपल्याला घडवायचा आहे की पुन्हा पुन्हा स्वतःला सांगत राहा, आहे ते चैतन्यच आहे, चैतन्यच आहे. जे जे दिसतं ते चैतन्यच आहे. मग तिथे आणखीन आतमध्ये डोकवायचं जायची गरज नाही. चैतन्य माहिती पडलं की संपलं. चैतन्य स्वरूप भावात सुखी व्हा म्हटलं की सर्व सुखी सुखा सर्वांच्याकडे ती चांगली व्हायब्रेशन निर्माण झाली.
की भलं उदे म्हणताना ह्या प्रत्येकाच्या जाणीवेकडनं ते चक्र तयार होतं आणि ते विश्वभर पसरतं. पण चैतन्य भावात म्हटलं तर ते होतं. श्रीकृष्णाच्या बोटावर सुदर्शन चक्र होतं, त्याने कोणाला तरी दिलं होतं, त्याला पेलवे ना, एवढं वजन होतं म्हणे त्याचं. कोणाला दिलं होतं माहिती आहे का? महाभारतातली गोष्ट आहे. आम्हाला दाखव कसं सुदर्शन चक्र, म्हणून घे म्हणाले, त्याला धरता येईना, त्यात एवढं वजन होतं त्याला. भलेपणाचा विचारात जेव्हा ही जाणीव असते तेव्हा ती श्रीकृष्णासारखं तिचं सुदर्शन चक्र चालू होतं. आणि ज्या वेळेला मीपणातून विचार करतो तेव्हा ते त्याचं वजन पेलवत नाही. ते चैतन्य आपल्याला जमत का नाही? कारण देहभाव त्याचं कारण आहे. म्हणून हा देहभाव सुटायला हवा असेल तर शरीराचाच आधार घेऊन काट्याने काटा काढायचा, शरीराचाच आधार घ्यायचा, जाणीवपूर्वक जाणं आणि चैतन्यच आहे म्हणून जाणीवपूर्वक जाणं चैतन्य. मनातल्या मनात हा जप सतत असला पाहिजे, कारण तिथे जोपर्यंत या जाणीवेत ही स्पष्ट ओळख होत नाही की चैतन्यच आहे, आता ती स्पष्ट ओळख होत नाही, तिथे मीच आहे असतं की देह मीच आहे, तो बाहेर बाळाला मागत नाही भाव. चैतन्य आहे म्हटलं तर तेवढ्यापुरती वरवर होतं, देहच मी आहे हे पक्क असतं. हे चित्र बदललं पाहिजे आपल्याला. चैतन्यच आहे हे पक्क झालं पाहिजे, वरवर देह आहे म्हणायला हरकत नाही, कारण देहसुद्धा चैतन्यच आहे. म्हणून सतत सतत पुन्हा पुन्हा हेच लक्षात ठेवा, आहे ते चैतन्यच आहे, दिसतं ते चैतन्यच आहे, जे जे दिसतं ते चैतन्य आहे, चैतन्य आहे, चैतन्य आतमध्ये त्याचा भाव सतत असू द्या. आणि हे जाणत आहे ते सुद्धा चैतन्यच आहे. ह्या चैतन्य भावात एकत्व आहे, देहभावात दुजेपण आहे. आणि दुजेपण सुटलं पाहिजे आणि हे एकत्व भाव असला पाहिजे. एकत्व, एकच म्हणत नाही, एकत्व. एकच आणि एकत्वामध्ये खूप फरक आहे. चैतन्य भावात एकत्वाने राहता येतं, तिथे आनंद घेता येतो, तिथे सर्व गोष्टी त्याच करायच्या आहेत, पण भाव मात्र चैतन्याचा आहे.
म्हणून हे पुन्हा पुन्हा लक्षात घ्या. आजचा दिवस आहे, उद्यापासून का दुपारनंतर 1 वाजल्यापासून नंतर तुम्ही परत मुक्त होणार, म्हणजे इथल्यापासून मुक्त होणार. तिथे कोण तुम्हाला सांगायला येणार नाही चैतन्य आहे, चैतन्य आहे. त्यावेळेला जर विसरलात तर गाडी घसरली म्हणून समजा. तिथेही सतत चैतन्यच आहे. घरी गेल्यानंतर सुद्धा चैतन्यच आहे, दिसतं ते चैतन्य. आता जे घरची मंडळी सगळे दिसतील ते कोण आहे? चैतन्य म्हणूनच पाहायचं. ते जास्त बोलायची गरज नाही, जेवढं योग्य तेवढं बोला, आनंद देता येईल तेवढं बोला, पण उगीच तिथे वेळ फुकट जातोय हे तितकंच लक्षात ठेवा. म्हणजे नुसती साधनेला वेळ दिला म्हणजे झालं असं नव्हे, तर प्रत्येक क्षणोक्षणी चैतन्यभाव आहे की नाही हे जर लक्षात घेतलं तर तो वेळ फुकट जात नाही. चैतन्य भावाशिवाय केलेला सगळा वेळ फुकट, आणि चैतन्य भावात राहिलं तर सगळ्या वेळेचा उपयोग होणार, कारण तिथे विवेक जागृत होणार. त्या विवेकातून सर्व कर्म चांगलं होईल आणि त्यामुळे ते सत्कर्म व्हायला लागलं की त्याचे सगळे फायदे प्रत्येक साधकाला मिळायला लागले. आणि म्हणून आज वेळ आपल्याकडे खूप कमी आहे. 1 वाजता आपण जेवण होणार आणि 2 वाजता आपण निघणार असं म्हटलं ना. 2 वाजता बोलवलं आहे गाडीला. आता 6:35 झाले, 6:40 झालेत. 8 ते 9 नाश्ता सांगितलेला आहे. म्हणून आता आपल्याला सगळ्यांना आंघोळ वगैरे करायला निघायचं असेल, पण लवकर या, लवकर नाश्ता करून इथे या, कारण 9 ते 1 एवढाच वेळ आपल्याकडे आहे. आता या सगळ्या गोष्टीसाठी वेळ किती आहे त्याचा बघा, नियोजन करून घ्या. नाश्ता जसा झाला तसे ते लवकर या, पण लवकर सुरू झाला तर तेवढी 15 मिनटं 20 मिनटं आपल्याला मिळतील. पण आता मात्र सतत मनातल्या मनात हा एकच विचार असून ते आहे ते चैतन्य, दिसतं ते चैतन्य, जाणतं ते चैतन्य. हा चैतन्य आहे, चैतन्य आहे हे मनातल्या मनात घोळवत राहायचं आहे आणि तिथून सर्वांचं भलं होते म्हणायचं आहे. तिथे सर्वांचं भलं म्हटलं की तिथे ते सुदर्शन चक्र तयार होतं, त्याचे चांगले परिणाम सर्वांना होतात. आपणही सुखी आणि सर्व सुखी हा जो बोध आहे ते सर्व सुखी झाले पाहिजे, तिथे आपणही सुखी असलं पाहिजे. म्हणून आपलं मन जितकं स्थिर होईल तितके आपण सुखी होऊ. परत लक्षात ठेवायचं, स्थिर मन हेच सुखाचं सागर आहे.
आणि स्थिर मनाच्या ठिकाणीच विवेक जागृत होतो, स्थिर मनाच्या ठिकाणीच सत्कर्म होतं, स्थिर मनाच्या ठिकाणीच मनाला धैर्य असतं, तिथे भीती राहत नाही. सगळ्या ज्या नकारात्मक गोष्टी आहेत ते अस्थिर मनात होतात, स्थिर मनात त्या गोष्टीला थारा मिळत नाही. म्हणून मनाला स्थिर करणं, मन स्थिर राहणं, इथे आपलं सतत लक्ष असलं पाहिजे, सतत लक्ष असलं पाहिजे. इथे जरासं इकडचं तिकडचं नकारात्मक गोष्टी यायला लागली की समजा मन आपलं अस्थिर झालं, मग परत स्थिर करता आलं पाहिजे. स्थिर कसं करायचं? आहे ते चैतन्य, मनातल्या मनात तो भाव धरा, जे जे आहे ते सगळं चैतन्य स्वरूपच आहे, त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. संतांकडे ही दृष्टी सतत असते. ते जरी सगळ्यांशी विविध वेगळेपणाने बोलल्यासारखे वाटले तरी त्यांच्या मनात ते सतत एकत्वच असतं. आहे ते चैतन्यच आहे, आहे ते चैतन्यच आहे. म्हणून जे जे दिसतं ते चैतन्य, जे जे जाणत आहे ते ते चैतन्य आहे. ही चैतन्याची ओळख आहे. आपण म्हणतो चैतन्य स्वरूप कुठे आहे? तर चैतन्य स्वरूपच सर्व आहे. चैतन्य स्वरूपाशिवाय दुसरं वेगळं काही नाही. ते अंतर्मनात मुरलं पाहिजे. वरवर नुसतं समजलं तरी ते तेवढंसं उपयोगी होत नाही, कारण अंतर्मन पुन्हा देहमी म्हणत असेल तर आपला देहमी चालू होणार परत. म्हणून हे सगळं चक्र तोडायचं आहे. देहमीचं चक्र आपल्याला तोडायचं आहे, तो चक्रव्यूह आहे आपल्यासाठी. आणि त्यासाठी आहे ते चैतन्य, दिसतं ते चैतन्य, जाणतं ते चैतन्य, जे जे दिसेल ते सतत स्वतःला पाहत राहायचं, म्हणायचं चैतन्य. आता बाहेर इतकं सुंदर वातावरण आहे, काय आहे? चैतन्य. आपण म्हणतो छान आहे, छान आहे, छान आहे, काय छान आहे? ते चैतन्य. दुसरं परत परत स्मरण करण्याची गरज नाही. कुठेही पाहिलं तरी ते चैतन्यच आहे. आणि चैतन्यच आहे म्हटलं की तिथे पाहण्याची दृष्टीच आपली निर्मळ होते. म्हणून ही दृष्टी निर्मळ झाली पाहिजे. ह्या दृष्टीमधला भेद आहे तो निघून गेला पाहिजे. म्हणून सर्वांचा स्वीकार चैतन्य भावात होतो. चैतन्य भावाशिवाय स्वीकार होणार नाही सर्वांचा. चैतन्य भाव नसतो म्हणून भेदभाव असतात. म्हणून जसं एखादा अवयवामध्ये कुठे एखाद्या बोटाला जरासं लागलं तरी सगळं लक्ष आपल्या बोटाकडे जातं की त्याला बरं व्हावं म्हणून प्रयत्न करतो.
तसं सर्वांचं भलं झालं पाहिजे, सर्वांचं भलं झालं पाहिजे हा भाव तिथे असला पाहिजे. तिथे जरासुद्धा एक कोणाच्याबद्दल अनिष्ट चिंतन येता कामा नाही. तिथे तो स्थिर मनाचा, शांत मनाचा स्वभाव तयार होतो. जे जे जेव्हा सर्वांचं भलं व्हावं, सर्वांचं भलं व्हावं व्हायला लागेल तर मन स्थिर होतं, शांत होतं. प्रयोग करून बघा, प्रत्यक्ष अनुभव घ्या, म्हणजे तिथे अधिक त्याचा दृढ भाव आपण का केला पाहिजे ते कळेल. कारण आज ते आपल्या लक्षात येत नाही. आपल्याला जे जे आहेत समोर ते सर्व आपले आहेत, जे नाही आहेत ते पण आपले आहेत, पण आता समोर दिसतात ते तरी आपले पाहिजे. तो भाव सतत आला पाहिजे, हे सगळे आपले आहेत. आपले म्हणजे चैतन्य भावात आपले, हे सर्व चैतन्याचीच रूप आहेत. आणि त्यामुळे चैतन्याचीच रूपं आहेत. हे क्षणोक्षणी स्मरण की जेव्हा ह्या भावात पाहायला लागू तर वेगळं स्मरण करायला बसलं पाहिजे असंही होत नाही. मग ते क्षणोक्षणी तेच चालू राहतं आणि त्याच्यातून कृती सुरू होते. कारण तिथे विचार तसाच होतो, तसंच उच्चार होतो, तसं आचरण होतं, म्हणजे कर्म तिथून सुरू होतं. आज कर्म आपलं मी आहे अमुक आहे तिथून सुरू होतं आणि तिथे गोंधळ होतो. ते चैतन्यच आहे, चैतन्यच आहे. म्हणून हा मंत्र म्हणायला हरकत नाही की आहे ते चैतन्य स्वरूप आहे, हा मंत्र आहे की त्याच्यात त्या मनाला स्थिरता येईल, शांतता येईल. किती अनिष्ट परिस्थिती असू दे, आहे ते चैतन्य, दिसतं ते चैतन्य, उपाय मिळत जातील. तिथे नुसतं बघत बसायचं म्हणा नाही, तिथे उपाय येणारच, तिथे अनुभव येणारच. इतकी दृढता असली पाहिजे जीवनाच्या क्षणोक्षणी प्रत्येक परिस्थितीमध्ये, इष्ट असो की अनिष्ट असो, आनंदाचे दिवस असतील कधी प्रतिकूल दिवस असतील, आहे ते चैतन्य. इथे हलता कामा नये. जाणणारं चैतन्य आहे, जे दिसतं ते चैतन्य आहे. इथे इतकं दृढ झालं पाहिजे ना की आपोआप ते सुदर्शन चक्र तयार होतं आणि आपोआप मार्ग नाही मिळतील. इतकी गाढ श्रद्धा ठेवा की ह्या नुसत्या भावातून सर्व काही गोष्टी चांगल्या व्हायला लागतात. जरासुद्धा शंका न ठेवता आहे ते चैतन्य, दिसतं ते चैतन्य, जाणतं ते चैतन्य, सर्वांचं भलं होत आहे. मागणं मागत नाही आहे, सर्वांचं भलं होत आहे, फक्त ही धारणा आहे.
आणि ही धारणा जीवनामध्ये सगळ्या गोष्टी सहजपणे व्यवस्थित करू शकतात, कारण हे विचारांचं शास्त्र आहे ते परत. पण भाव आणि विचार हे दोन्ही एकरूप असले पाहिजेत. अनेकत्व की दुजेपणाच्या भावात प्रार्थना फळत नाही. चैतन्य भावाची म्हणतो, चैतन्य भावातून केलेली प्रार्थना ही सर्वांना सुखशांती देणारी हवी, कारण तिथे एकत्वाचा भाव आहे, दुजेपणाचा भाव नाही. शरीराकडे जसा आपला एकत्वाचा भाव आहे, हातही आपले, पायही आपले, डोळेही आपले, कानही आपले, कुठेही अगदी मागे पाठीमागे दिसत नसला तरी मच्छर चावली तरी बरोबर हात जातो ना आपला, दिसत नाही असं म्हणून गपचूप बसत नाही ना. तसं जेव्हा हा एकत्वाचा भाव सर्वांप्रती होतो तेव्हा तिथे सहज सर्वांच्यासाठी भलेपणाचा, आपलेपणाचा, निरपेक्ष प्रेमाचा भाव तयार होतो. भाव तयार झाला पाहिजे, लक्षात घ्या. भाव तयार होण्यासाठी सतत हे स्मरण आपल्याकडे असलं पाहिजे. ह्या स्मरणातून पाहायला लागला की ते भावस्मरण जर सुरू झालं तर आपली प्रगती झाली म्हणून समजा की भावस्मरण सुरू झालं पाहिजे. न बोलता तो भाव सतत तिथे स्फुरायला लागला की ती त्याची पुढची पायरीवर. आता शब्दाने धरून धरून त्या भावाकडे जायचं आहे, पण एकदा तो भावच सतत स्फुरायला लागला की बोलायची गरज नसते, ते सहज सुरू होतं आणि तिथेच अनुसंधान सुरू होतं. पण अनुसंधानापर्यंत आपल्याला जायचं, अनुसंधानाला विसरू नका. अनुसंधानाशिवाय प्रगती नाही. आणि पहिला गोल आपल्याला प्रत्येकाचा तोच आहे की आपल्याला हे अनुसंधान व्हायला हवं. अनुसंधानाशिवाय सत्साधक हा सत्साधक होऊ शकत नाही. आणि म्हणून प्रत्येकाने हे मनापासून अभ्यास केला पाहिजे, मनापासून प्रयत्न केला पाहिजे, प्रामाणिकपणे प्रयत्न केला पाहिजे. तिथे तळमळ लागली पाहिजे. जरासं विसरलो की वाईट वाटलं पाहिजे, अरे विसरलं. पैशाचं पाकिट विसरलं की कसं वाईट वाटतं, अरे कुठे विसरलो, कुठे विसरलो, शोधत बसतो ना. पण चैतन्य भाव विसरला वाटतं जाऊ दे विसरलो, परत करूया, तळमळ लागत नाही आपल्याला. त्याहीपेक्षा चैतन्य भाव इतका बहुमोल आहे की त्याचा मूल्यच करता येणार नाही, कारण ते जीवनाचं कोटकल्याण करेल. आणि हेच धरायचं आहे, लक्षात ठेवा. किती बाकीच्या सगळ्या गोष्टी सांगितलं सार हेच.
परमार्थाचं सार पुन्हा पुन्हा काय झालं, आपण 3 दिवसाचं ते वाचन केलेलं आहे, त्याच्यात पण हेच सांगितलं आहे आपण की सर्वत्र चैतन्य आहे आणि त्या चैतन्य भावातूनच सर्वांशी संबंधित व्हायचं आहे, बाकी दुजे पण कोणतंच ठेवायचं नाही. प्रत्येक व्यक्ती ही ईश्वरी शक्ती जी आपण म्हणतो तेच चैतन्य शक्ती, त्याचा अर्थच तो आहे की प्रत्येकजण ही चैतन्य शक्तीच आहे. बाह्यांगाने एखादं रूप आपल्याला आवडेल, एखादं रूप आवडत नाही, अशी आपली धारणा असते. आवड आणि नावड काय आपली कल्पना असते, प्रत्येकाची आपापली कल्पना असते, मला हे आवडतं, मला हे आवडत नाही. पण खरं ज्ञान काय, सर्व चैतन्य आहे. तिथे आवड आणि नावड हा भागच राहत नाही, सगळे आपलेच. म्हणून ह्या भावात सतत अखंड राहायचं आहे. पुन्हा पुन्हा तेच तळमळीने सांगतोय की इथे राहा, इथून आपण पटकन सरकतो, 2 मिनिटात घसरण होते आपली. म्हणजे ते इतकं पकडून धरलं पाहिजे की आपण आहे ते चैतन्य स्वरूपच आहे, त्याच्यात दुसरं काही नाही. चैतन्य स्वरूप हा मंगल पवित्र भाव आहे, देवत्वाचा भाव आहे, दिव्यत्वाचा भाव आहे, आणि तेच दिव्य स्मरण आहे, तेच दिव्य भावस्मरण आहे, आणि तेच आपलं खरं जीवन आहे. आणि हे सर्व जीवन सर्वांना जगता यावं, पुन्हा पुन्हा प्रत्येकाने प्रयत्न केलाच पाहिजे, त्याशिवाय नाही ते शिबिराचं फलित मिळत नाही आपल्याला असं म्हणता येईल. कारण तिथे जर चैतन्य भावात आपण पुढे राहू शकलो नाही तर पुन्हा पुन्हा अभ्यास केला पाहिजे, पुन्हा पुन्हा चिंतन केलं पाहिजे. यासाठी पुन्हा पुन्हा काही जास्त खूप विचारावं लागतं असं काही नाही आहे. चैतन्य आहे हे पुन्हा पुन्हा सांगून आपण प्रत्येकाला सांगितलं आहे आपण चैतन्य आहोत, चैतन्य आहोत. म्हणजे चैतन्य भावातूनच जीवन जगायचं आपल्याला. हा निश्चय प्रत्येकाने केला पाहिजे. त्या दृढ निश्चयातूनच जीव पाहता आलं पाहिजे, त्या दृढ निश्चयातून प्रत्येक कृती केली पाहिजे. तेव्हा या शिबिराचं काहीतरी फलश्रुती झाली असं म्हणता येईल. तर ह्या सर्वांसाठी सर्वांनी मदत करावी ही सर्वांकडे विनंती. सद्गुरुनाथ महाराज की जय. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की.